रविवारच्या रात्री भूताची यात्रा असते. त्या भूताच्या यात्रेच्या वेळेस सकाळी ज्या वेळेस उठले तर ते ते पठारावर उठले.
नमस्कार मंडळी, मी आशुतोष देशमुख पुन्हा एकदा तुमचे स्वागत करतोय तुमच्या सर्वांच्या लाडक्या आणि आवडत्या महाराष्ट्र देशा vlogs या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आज आपण निघालेलो आहोत श्री क्षेत्र आगडगाव या ठिकाणी. बऱ्याच दिवसाचं नियोजन चाललं होतं आगडगाव या ठिकाणी जायचं, कारण हे गाव महाराष्ट्रातलं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असे गाव आहे. चैत्र महिना चालू आहे सध्या आणि या चैत्र महिन्यात आगडगावची यात्रा देखील भरते आणि विशेष म्हणजे आमटी भात किंवा आमटी भाकरी हे इथलं प्रसिद्ध असं जेवण आहे. दर रविवारी इथे आमटी भाकरीचा आपण जो म्हणतो प्रसाद दिला जातो. तर हे मंदिर इतकं वैशिष्ट्यपूर्ण आहे. यादवकालीन स्थापत्यकला असलेले हे मंदिर आणि या मंदिराचे एक सुंदर आख्यायिका देखील आहे की चैत्र महिन्यातली जी यात्रा असते या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी भूतांची यात्रा देखील भरल्या जाते. महाराष्ट्रातले असे एकमेव ठिकाण आहे की ज्या ठिकाणी भूतांची यात्रा देखील भरल्या जाते. कालभैरवनाथाचे हे मंदिर आहे महा मित्रांनो, आणि तीन राक्षसांनी मिळून हे मंदिर बांधलेलं आहे. अतिशय सुंदर व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील आणि अपरिचित असा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. तर मित्रांनो, चला भेटूयात थेट आगडगाव या ठिकाणी. आगडगाव नगर जिल्ह्यातील आगडगाव हे वैशिष्ट्यपूर्ण असे गाव आहे. नगरपासून वीस किलोमीटर अंतरावरती असलेले काळभैरवनाथाचे पुरातन देवस्थान याच गावात आहे. गाव तसे छोटेच, पण टुमदार मंदिर येथे आहे. त्यावरती शिलालेख देखील नाही. मात्र मोठमोठे दगड आणि शिळांनी बांधलेले हे मंदिर अफाट शक्ती असलेल्या व्यक्तींनीच बांधले असावे असा अंदाज बांधला जातो. पुरातनात असलेल्या नोंदीवरून आगडमल, रतडमल आणि देवमल या राक्षसांनी त्यांचे बांधकाम केल्याचे सांगितले जाते. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत आगडगाव या ठिकाणी. इथले विश्वस्त आहेत कराळे साहेब. कराळे साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे, कारण इथल्या विश्वस्तांच्या परवानगीशिवाय आपल्याला या मंदिराची शूटिंग घेता येणार नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की साडेबारा वाजता इथे आरती असते, नगाडा वगैरे वाजवला जातो आणि अतिशय उत्तम प्रकारचं आपण जे म्हणतो की एक सकारात्मक वातावरण या परिसरात तयार होतं त्या काळात.
तसंच दर रविवारी इथे आमटी भाकरीचा जो महाप्रसाद असतो त्याची सुद्धा तयारी इथे चालू आहे. तर मी तुम्हाला तोपर्यंत साडेबारापर्यंत त्या आमटी भाकरीची मी तयारी दाखवतो. चला तर मग बघूयात इथे किती मोठ्या प्रमाणात आणि किती लोक आमटी भाकरी बनवण्याच्या कामात व्यस्त असतात ते. साधारणपणे गावातील चाळीस महिला आणि वीस पुरुष असे ह्या स्वयंपाकाच्या कामात व्यस्त असतात. आमटी, भाकरी आणि भात हा आगडगावचा प्रसिद्ध असा महाप्रसाद आहे. आजपर्यंत अनेक नगरकरांनी आणि बाहेरील पर्यटकांनी या प्रसादाची चव चाखलेली आहे. दर रविवारी ज्या अन्नदात्यांच्या हस्ते अन्नदान केले जाते त्या अन्नदात्यांचे ह्या ठिकाणी पूजन केले जाते. कमीत कमी एका वेळेस पाचशे भक्त जेवणासाठी बसतील एवढा मोठा सभामंडप या ठिकाणी केलेला आहे.
लग्न केलेलं आहे, त्याबद्दलही आपण आज अन्नदान ठेवलं आपल्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागत आहे. पुढे यायचे आहे. देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपला सन्मान स्वीकारायचा दीपक दशरथ वाघोले यापुढे पोपट विद्यालय ही सात श्रीफळ द्यायला.
अन्नदात्यांचा सत्कार व सन्मान समारंभ उरकल्यानंतर सर्व अन्नदात्यांच्या हस्ते महाआरती करवल्या जाते आणि याआधी एक पांढरा शुभ्र घोडा या मंदिराच्या आवारात नाचवला जातो. याच मंदिराच्या आवारात एकदम निळशार पाणी असलेली विहीर देखील आपणास पाहावयास मिळते. मंदिराच्या शेजारी एक जुना कडुलिंब आहे. याची पाने मात्र गोड लागतात. त्याला बहर येतो पण लिंबोळ्या लागतच नाही. या मंदिराच्या परिसरात भटकंती करताना आपणास वेगवेगळे पुरातन काळातील शिल्प दिसून येते. तेच गणेशाचे शिल्प येथे आपणास दिसून आले. या देवस्थानाजवळ निस्पृह बाबांची एक गादी आहे. बाबांचे निधन झाल्यानंतर त्याच परिसरात त्यांची समाधी बांधली जाते. अशा चोवीस समाध्या येथे आहेत. यावरून चोवीस पिढ्यांपेक्षा जुना इतिहास या मंदिराला असल्याचे मानले जाते. या मंदिरात दररोज दुपारी बारा वाजता आरती केल्या जाते. तर मित्रांनो, इथं जसं तुम्ही बघू शकतायत हे आहे शंकर पार्वतीचं शिल्प. अतिशय पुरातन असं शिल्प आहे. याची बऱ्यापैकी झीज झालेली आहे. आणि ह्या आहेत विरगळ. ह्या विरगळ ह्या विरगळींचं मी तुम्हाला माहिती पण दिलेली आहे. तर वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक करून तुम्हाला त्याच्या संदर्भातली सर्व माहिती मिळेल. ह्या विरगळींचा खालचा भाग जो आहे तो आत्ता सध्या बांधकामाच्या ह्याच्यात गाडला गेलेला आहे.
भूतांच्या यात्रेसाठी कालभैरवनाथाचे नगर जिल्ह्यातील हे मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील असे एकमेव मंदिर आहे की या ठिकाणी भूतांची यात्रा भरते. मित्रांनो, या संदर्भाचा पुरावा आजपर्यंत आपणास मिळू शकला नाही. गावातील जुन्या पिढीतील लोक सांगतात की खूप वर्षापूर्वी येथील काही ग्रामस्थांना मोठमोठे अनुभव आलेत. भैरवनाथ देवस्थानाजवळ चैत्रामध्ये यात्रा असते. यावेळी गंगेवरून कावडीने पाणी आणून देवाला स्नान घातले जाते. देवाच्या मानाच्या काठ्यांची यावेळी मिरवणूक निघते. शोभेचे दारुकाम होते. काळ भैरवनाथाचा जन्मसोहळा काही आगळा वेगळाच असतो. या दिवशी दिवसभर भंडारा कार्यक्रम होऊन रात्री बारा वाजता जन्मसोहळा संपतो. भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम यावेळी या परिसरात होतात. ब्रह्म व विष्णूचे गर्भहरण करण्यासाठी भगवान श्री शंकराने आपल्या डाव्या बाहूतून भैरवनाथाची उत्पत्ती केली आणि भैरवनाथांनीही दोन्ही देवांचे गर्भहरण केले. त्यानंतर दंडकारण्यात असलेल्या ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या राक्षसांचा संहार देखील करण्याची जबाबदारी शंकराने भैरवनाथांवरतीच टाकली होती. भैरवनाथ जन्माची कथा काशीखंडात असे सांगितले जाते की काही राक्षसही भैरवनाथाचे भक्त होते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रात्री राक्षसांनी दर्शनाला यावे असे देवाने वर दिल्याने त्यांची यात्रा भरते, अशी आख्यायिका देखील आहे. मित्रांनो, महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाची वेळ येते. अशा वेळी सर्व भाविक भक्त या सभामंडपात जाऊन महाप्रसादाचा आस्वाद घेतात. महाप्रसादाचा आस्वाद घेतल्यानंतर या मंदिराचे ट्रस्टी असलेले चंद्रकांत खाडे यांच्याशी आपण संवाद साधला.
काळभैरवनाथ हे शंकराचं मूळ रूप आहे आणि शनी महाराज जे आहेत शिंगणापूरचे, त्यांचे ते गुरु आहेत. या ठिकाणी काळभैरवनाथाचं जे वास्तव्य आहे त्याला एक पारंपरिक आख्यायिका आहे ज्याला आध्यात्मिक आधार आहे. अतिशय पुराण काळामध्ये काळभैरवनाथ या ठिकाणावरून सोनारीला जात होते. सोनारी जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी. आणि डोंगरामधून काळभैरवनाथ आल्यानंतर या ठिकाणी एक पाझर तलाव आहे मंदिराच्या वरच्या बाजूला आणि त्याच्यावर काही गुराखी गुरं चारण्याचं काम करत होते. हे करत असताना काळभैरवनाथ त्या ठिकाणी आले आणि हे जे गुराखी आहेत हे गुराखी जेवण करण्यासाठी बसणार होते. जेवण करण्यासाठी बसणार काळभैरवनाथांना त्यांनी विनंती केली की तुम्ही आमच्यासोबत जेवण करा, भोजन करा. आणि काळभैरवनाथांनी त्याला संमती दर्शवली काय भोजन करण्यासाठी. परंतु ज्यावेळेस गावातल्या गुराख्यांकडे जी शिदोरी होती ती शिदोरी सोडली आणि ती शिदोरी सोडल्यानंतर त्यांनी पाहिलं की यांच्याबरोबर तर फक्त भाकरी आहे, इतर काही पदार्थ नाही. मग काळभैरवनाथांनी एक गाई होती शेजारी आणि त्या गुराख्यांना सांगितलं की त्या गाईचं दूध तुम्ही काढा. परंतु ती गाई दूध न देणारी गाई होती, ज्याला आपण वांज म्हणतो, अशा प्रकारची गाई होती. परंतु काळभैरवनाथांनी आदेश दिल्यानंतर ज्यावेळेस ते गुराखी त्या गाईचं दूध काढायला गेले तर त्या ठिकाणी एक आश्चर्यकारक आणि चमत्कारिक घटना घडली. ज्यावेळेस दूध काढायला गेले तर त्या ठिकाणी त्या गाईला पाना फुटला. म्हणजे हा मोठा चमत्कार त्या गुराख्यांनी प्रत्यक्ष अनुभवला. आणि मग त्या गुराख्यांना असं वाटलं की ह्या सामान्य व्यक्ती नाही, हे कोणीतरी देवाचं रूप आहे. आणि म्हणून मग त्या ठिकाणी त्यांची विनवणी केली, ते जेवायला बसले, जेवण वगैरे झालं. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर एक शेजारी विहीर होती. त्यांनी सांगितलं काळभैरवनाथांनी की त्या विहिरीचं पाणी आणा. तर त्या विहिरीला सुद्धा पाणी नव्हतं, कोरडं ती विहीर होती. ज्यावेळेस काळभैरवनाथांनी हात दाखवला तिकडं आणि विहिरीकडे गेले तर अक्षरशः त्या विहिरीला पण पाझर फुटला आणि त्या विहिरीला पाणी आलं. हे एक दोन चमत्कार प्राथमिक स्वरूपात सर्व भक्तांनी इथं पाहिलेले आहेत. आणि मग काळभैरवनाथांनी जेवण केलं, ते तृप्त झाले. मग गुराख्यांनी काळभैरवनाथां प्रसन्न काळभैरवनाथ झाल्यामुळं काळभैरवनाथ म्हणले तुमची काय इच्छा आहे, मी प्रसन्न आहे. मग गुराख्यांनी काळभैरवनाथांना विनंती केली की आम्हाला इतर काही नको, परंतु तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळावी म्हणून तुम्ही आगडगाव या ठिकाणी कायमस्वरूपी वास्तव्य निर्माण करावं अशी आमची इच्छा आहे. मग काळभैरवनाथांनी त्याला संमती दर्शवली. संमती दर्शवल्यानंतर हा जो परिसर आहे हा परिसर साधारणतः या गावाम गावापासून शेजारी देवगाव आणि रतडगाव असे गाव नावाचे दोन गाव आहेत. या देवगाव, आगडगाव आणि रतडगाव या परिसरामध्ये पूर्वी गर्भागिरीचा हा डोंगर होता आणि आहे. तर या गर्भागिरीच्या डोंगरामध्ये तत्कालीन जी मानवजात होती त्यांना त्या काळाचे जे राक्षस होते ते मोठ्या प्रमाणात त्रास द्यायचे. मग लोकांनी काळभैरवनाथांकडे याचना केली की आम्हाला या राक्षसांच्या जाचामधून मुक्ती मिळावी. मग मुक्ती मिळावी तर त्याच्यासाठी काय उपाययोजना आहेत? म्हणले ह्या राक्षस जे आहेत आम्हाला त्रास देणारे यांचा तुम्ही संहार करा. काळभैरवनाथांनी मग या राक्षसांचा आगडमल, देवमल आणि रतडमल असे तीन राक्षस होते, यांचा संहार केला. संहार करण्यापूर्वी ज्यावेळेस त्यांना समजलं की आपला आता काळभैरवनाथ संहार करणार आहेत किंवा नाश करणार आहेत, तर त्यांनी सांगितलं आमच्याकडून आम्ही जे लोकांना त्रास देतो ही मोठी चूक झालेली आहे, परंतु संहार करण्यापूर्वी आम्हाला तुम्ही उशाप द्या, आमच्या जीवनाचं सार्थक होईल असं काहीतरी करा. तर मग काळभैरवनाथांनी सांगितलं की तुम्ही या ज्या भक्तांनी आम्हाला विनंती केलेली आहे, गुरे चारणारे गुराख्यांनी जी विनंती केली आहे, गावांनी जी विनंती केली आहे, त्याच्याप्रमाणे मी या ठिकाणी वास्तव्य करणार आहे. तर या ठिकाणी वास्तव्य करण्यासाठी तुम्ही एक मंदिराची निर्मिती करा. आणि काळभैरवनाथाच्या आदेशावरून हे जे मंदिर आहे, पुरातन मंदिर, हे एका रात्रीत पूर्ण त्या राक्षसांनी बांधलं अशी आख्यायिका आहे. आणि ज्यावेळेस त्यांचा संहार करायचा त्यांनी उशाप मागितला, तर काळभैरवनाथांनी त्यांना उशाप दिला की तुम्ही हे मंदिर बांधताय, तुम्ही जरी राक्षसी वृत्तीचे असले तरी तुम्ही माझे सेवक म्हणून काम केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी जो जो भक्त माझ्या दर्शनाला येईल तो तो भक्त आधी तुमचं दर्शन घेईल आणि त्याच्यानंतर मग माझं दर्शन होईल. आपण जर मंदिर मंदिरामध्ये प्रवेश करताना पाहिलं तर मंदिराच्या समोरच्या बाजूला तीन मुंडके आहेत. ते तीन मुंडके जे आहेत ते तीन राक्षसाचे मुंडके आहेत. म्हणजे आधी मंदिरामध्ये प्रवेश करताना आपण देवमल, रतडमल आणि आगडमल या राक्षसांचं दर्शन दर्शन म्हणजे थोडक्यात त्यांची पाहणी करतो आणि मग नंतर भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी जातो. साधारणतः पंचवीस वर्षापूर्वी काही प्राथमिक स्वरूपात श्रमदान आणि देवस्थानच्या इतर देवस्थानांची प्रेरणा घेऊन सुरू केलेलं होतं. या ठिकाणी आम्ही आमचे देवस्थानचे अध्यक्ष आहेत बलभीमजी कराळे सर, आमचे सचिव आहेत आणि सर्व विश्वस्त मंडळ आहे, साहेबराव गायकवाड उपस उपाध्यक्ष आहेत. सर्व विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ यांच्या एकंदरीत सहकार्यातून हे पूर्ण देवस्थानचं काम चालतं. भक्तनिवास आहे, गोशाळा आहे, नंतर अन्नदान आपलं अतिशय मोठ्या प्रमाणात चालतं. अन्नदान आपण साधारणपणे तीन हजार पाचशे रुपये एक अन्नदाता घेतो आपण आणि प्रत्येक रविवारी किमान वीस वीस अन्नदाते आपल्याला लागतात आणि जर गर्दी असेल तर त्या प्रमाणात आपण अन्नदात्यांची संख्या वाढवतो. आमच्या गावातले जे शंकरराव गायकवाड म्हणून आहेत त्यांनी एक पहिलं अन्नदान साधारणतः पाच मार्च दोन हजार पाच पूर्वी सुरू झालं आणि मग त्या अन्नदानाची सुरुवात करून देवस्थानचे जे विश्वस्त मंडळ आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी थोडे थोडे पैसे एकत्र केले आणि अन्नदानाची सुरुवात केली. एक यात्रा असते. यावर्षी आता पुढल्या रविवारी चोवीस एप्रिलला आपली यात्रा आहे. जे कोणी ऐकत असतील युट्यूबवर त्या सर्वांना निमंत्रण आहे की चोवीस एप्रिलला आपण यात्रेला या. त्याच्या पाठीमागे एक दुसरी अशी आख्यायिका आहे. या ठिकाणी काळभैरवनाथ हे शंकराचे अवतार आहेत आणि पूर्वीच्या काळामध्ये भूतयोनी होती असं म्हणतात. आपण त्याच्यावर आता आपण सध्या विज्ञान युगात आणि कलियुगात जगत आहोत, त्याच्यामुळं अंधश्रद्धा नाही पण श्रद्धा म्हणून एक मानायला हरकत नाही. आमच्या गावामधले एक करपे म्हणून भक्त या ठिकाणी झोपलेले होते. तर ते भक्त ज्यावेळेस रविवारच्या रात्री भूताची यात्रा असते, त्या भूताच्या यात्रेच्या वेळेस सकाळी ज्या वेळेस उठले तर ते ते पठारावर उठले. अशा प्रकारचा पूर्वीचा अनुभव गावातल्या लोकांना आहे. म्हणून याच्यामध्ये ते भक्त खरे होते आणि खऱ्या भक्ताचं संरक्षण करणं ही देवाची जबाबदारी आहे असं आपण मानतो निश्चित. तर तो प्रकार पूर्वी झालेला आहे. आता मध्यंतरी पण काही लोकांनी अंधश्रद्धा म्हणून भूताची यात्रा खरोखर भरते का याची याचं परीक्षण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनाही काही प्रमाणात अद्दल घडलेली आहे. परंतु आपण याचं शंभर टक्के समर्थन सध्याच्या परिस्थितीमध्ये करत नाही. हा ज्याच्या त्याच्या वैयक्तिक श्रद्धेचा प्रश्न आहे, म्हणून तोही एक मुद्दा आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की जे जे भक्त काळभैरवनाथांना मनापासून अगदी सेवा करतात, श्रद्धा ठेवतात, त्या भक्तांची जी काही मागणी आहे ती सर्व मागणी पूर्ण करण्याचं काम काळभैरवनाथ शंभर टक्के करतात असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि म्हणूनच आम्ही जे गावाच्या माध्यमातून विश्वस्त मंडळ कार्यरत आहे ते सेवा करत आहोत. आपणही श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टला देवस्थानला भेट द्यावी, ट्रस्टच्या माध्यमातून कार्य जाणून घ्यावं. आपल्याला देणगी काही द्यायची असेल इथल्या विकास कामांसाठी तर द्यावी, अन्नदानामध्येही सहभागी व्हावं. ऑनलाईन पण आपण आता दर्शन करू शकता, ऑनलाईन देणगी पण देऊ शकता. सर्व सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि अधिकाधिक करण्याचा प्रयत्नही करत आहोत. आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो आहोत की अनेक गोष्टी अशा आहेत ज्या फार तर याच्या पूर्वी प्रकाशात येणं आवश्यक होतं, परंतु गडकिल्ले असतील किंवा वेगवेगळे धार्मिक स्थळं असतील, पर्यटन स्थळं असतील, ते वेगवेगळ्या माध्यमातून योग्य त्यांना पाठपुरावा करणारे लोक न भेटल्यामुळं उजेडात आतापर्यंत आलेले नाही. आता सुदैवाने बरेच लोक नवीन निर्माण झालेत. आता या ठिकाणी आशुतोष बाप्पू देशमुख हे आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान हे यूट्यूबच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर पोहोचण्याचा प्रयत्न आपण करत आहोत.
मंडळी, तुम्ही देखील ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या, खास करून पावसाळ्यात. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अपरीचीत इतिहास हा सर्वांपर्यंत पोहोचेल. हा एक विनंती करतो, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुन्हा एकदा नवीन आणि भन्नाट अशा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.